नमस्कार मंडळी, क्रिकेट अँड मच मोर मध्ये आपलं स्वागत. तर मंडळी, ह्या आधीच्या व्हिडिओमध्ये प्रॉमिस केल्याप्रमाणे आज मकर संक्रांत आणि सोलापूरची गड्डा यात्रा हा असणार आहे आपला विषय. सूर्याचं धनुराशीतून मकर राशीत संक्रमण, आई भगवतीनं याच दिवशी केलेला संक्रासूर राक्षसाचा वध, सौर कालगणनेशी संलग्न असलेला हा असा एकमेव सण, लोहरी, भोगाली बिहू, उत्तरायण, पतंगाचा सण, पोंगल आणि मकर संक्रांत अशा विविध नावांनी ओळखला जाणारा हा सण, या सगळ्या गोष्टी आपण जाणतोच. आज आपण जाणून घेऊया सोलापुरातील मकर संक्रांत आणि सोलापूरची गड्डा यात्रा याविषयी. चौदा जानेवारीला म्हणजे आजच सूर्याचा धनुराशीतून मकर राशीत प्रवेश होणार आणि आजच्याच दिवसापासून प्रत्येक दिवस तीळ तीळ वाढत जाणार. त्याप्रमाणेच आपलं यश, आपली कीर्ती, आपली धनसंपदा वाढत जावो. आपल्याला आणि आपल्या सर्व परिवाराला निरामय स्वास्थ्य लाभो याच सदिच्छांसह मकर संक्रांतीच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, हर्र बोला, हर्र हर्र. <laughs> मंडळी, हे फक्त तुम्हाला सोलापुरातच ऐकू ऐकू येणार बरं का. नऊशे वर्षांची उज्ज्वल परंपरा असलेला असलेली ही सिद्धेश्वर यात्रा सोलापुरात आता मोठ्या उत्साहात सुरू आहे. सोलापूरकर गड्ड्याच्या यात्रेचा आनंद लुटत आहेत. महाराष्ट्रासह कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश इत्यादी भागातून सुमारे पाच लाख भाविक या यात्रेचा आनंद दरवर्षी लुटतात. सोलापुरात हा सण आजही अगदी पारंपरिक प्रथेप्रमाणे साजरा होतो. या दिवसात शेतात पिकलेल्या धान्याचं वाण स्त्रिया एकमेकींना देतात. हरभरे, ऊसाचे करवे, बोर, ज्वारीचं कणीस तसंच तीळ अशा गोष्टी सुगडात, सुगड म्हणजे मातीचं छोटं मडकं, तर अशा सुगडात या सगळ्या गोष्टी भरून देवाला अर्पण करतात. स्त्रिया नवीन बांगड्या भरतात. आता खरं तर आमच्या सोलापुरात ना हीट आणि एक्स्ट्रीम हीट हे दोनच सीझन आहेत. संक्रांतीनंतर मोसम बदलत जातो आणि हिवाळा कमी होऊन, जो काही थोडाफार हिवाळा असतो तो कमी होऊन उन्हाळ्याला सुरुवात होते. यावर्षी मात्र हिवाळा कडक होता बरं का सोलापुरात सुद्धा. असं महाशिवरात्रीनंतर मात्र टिपिकल सोलापुरी असह्य उन्हाळ्याची सुरुवात होते. काही काही दिवसांचं दिनमहात्म्य हे असतंच. आता उदाहरणार्थ भोगी दिवशी ज्याप्रमाणे बाजरीची भाकरी आणि गरगट्टा भाजी ही महत्वाची, त्याचप्रमाणे संक्रांती दिवशी गुळाची पोळी ही हवीच. गुळाची पोळी वरती साजूक तूप, क्या बात आहे. असं आहे ना, काही विशिष्ट पदार्थ आपण त्याच ठराविक दिवशी बनवतो. उदाहरणच द्यायचं झालं तर भोगी दिवशी भाकरीची भाजी, बाजरी सॉरी भोगी दिवशी <laughs> बाजरीची भाकरी, संक्रांती दिवशी गुळाची पोळी, देवीच्या नवरात्राला पुरणाची पोळी, गणेश चतुर्थी दिवशी उकडीचे मोदक. आता इतर दिवशी या सगळ्या गोष्टी होतीलच असं काही नाही. तसंच खर तर इतर शुभप्रसंगी काळा काळा रंग हा वर्ज्य असतो, पण संक्रांती दिवशी काळा रंग चालतो. काळी चंद्रकळा नेसून त्यावर पांढरे शुभ्र हलव्यांचे दागिने घालून नववधू आज मिरवतात. पाच वर्षापर्यंतच्या मुलांचं बोरन्हाणी याच दिवसात केलं जातं. अशी आख्यायिका आहे की सोलापूर हे जेव्हा सोन्नलगी होतं तेव्हा श्री रेवणसिद्धेश्वर महाराजांनी सोलापूरच्या भूमीला वंदन केलं आणि या नगरात शिवाचा अवतार जन्म घेणार आहे अशी भविष्यवाणी केली. यथावकाश माता सुग्गला देवींच्या पोटी श्री सिद्धेश्वर महाराजांचा जन्म झाला. मल्लिकार्जुन स्वरूपी परमेश्वरानं श्री सिद्धेश्वर महाराजांना दर्शन दिलं. आपल्या कानातली कर्णकुंडल त्यांनी श्री सिद्धेश्वरांच्या कानात घातली. आपल्या हातातील योगदंड म्हणजेच अष्टसिद्धींची काठी श्री सिद्धेश्वर महाराजांना दिली. पवित्र अडुसष्ट लिंगांची स्थापना सोन्नलगी इथं करण्याचे आदेश दिले. श्री सिद्धेश्वरांच्या विनंतीनुसार श्री मल्लिकार्जुन सोन्नलगी येथे कायमरूपी वास्तव्यास आले. श्री सिद्धेश्वर महाराजांनी अडुसष्ट लिंगांबरोबरच आठ दिशेला अष्टविनायक आणि अष्टकालभैरवांची स्थापना केली. या अडुसष्ट लिंगांचं एक स्थान आहे ब्रह्मांडात, एक आहे पाताळात, तर पृथ्वीवर एक आहे लंकेत आणि दुसरं आहे सोन्नलगी इथं. आता या सिद्धेश्वर महाराजांचा जो योगदंड आहे त्या योगदंडाचं प्रतीक म्हणजे सात नंदीध्वज म्हणजेच काठ्या.
सोलापूर शहरात संक्रांतीचा हा उत्सव फार मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. सोलापूरचं ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांनी सोलापुरात श्री सिद्धेश्वर मंदिराची स्थापना केली. श्री सिद्धरामेश्वर यांच्या गुरूंनी त्यांना सोलापुरात शिवलिंगांच्या स्थापनेचा आदेश दिला. सोलापुरात सिद्धेश्वर मंदिराची स्थापना करून श्री सिद्धरामेश्वरांनी अडुसष्ट शिवलिंगांची स्थापना केली. लिंगायत धर्माचे ते एक थोर सिद्ध पुरुष होते. सोलापूरकरांची मान्यता आहे की संत श्री सिद्धरामेश्वरांच्या जन्मामुळे आणि त्यांच्या कृपेमुळे या शहराची समृद्धी आणि भरभराट झाली आहे. दरवर्षी सोलापुरात गड्ड्याची यात्रा भरते. त्याची कथा अशी आहे की सिद्धपुरुष श्री सिद्धेश्वरांच्या कार्यानं मोहित झालेली एक कुंभार कन्या, तिनं श्री सिद्धेश्वरांना लग्नाची मागणी घातली. श्री सिद्धेश्वरांनी तिला आपल्या योगदंडासमवेत विवाहाची अनुमती दिली. हे आगळं वेगळं लग्न दरवर्षी सोलापुरात मोठ्या उत्साहात साजरं होतं. सोलापुरात मकर संक्रांतीच्या भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत या तीनही दिवशी श्री सिद्धेश्वरांची गड्डा यात्रा मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. गेल्या नऊशे वर्षांपासून ही परंपरा अखंड सुरू आहे. हर्र बोला हर्र हर्र च्या जयघोषात सिद्धेश्वर यात्रेची सुरुवात होते. श्री सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट शिवलिंगांवर तैलाभिषेक म्हणजेच येण्णी मज्जन करून या यात्रेला सुरुवात होते. पांढरी शुभ्र बाराबंदी घातलेल्या भक्तांच्या उत्साहाला अगदी उधाण येतं. सगळीकडे पांढरा दूध सागर उसळल्याचा भास होतो. एकदा भक्तलिंग हर बोला हर हर श्री सिद्धेश्वर महाराज की जय च्या जयघोषात मानकरी हिरेहब्बू वाड्यातून मानाच्या सातही काठ्यांची म्हणजेच नंदीध्वजाची मिरवणूक निघते. सातही नंदीध्वज तैलाभिषेकासाठी मिरवणुकीने मार्गस्थ होतात. सोलापुरातील बाळीवेस, त्यानंतर दत्त चौक, त्यापुढे लक्ष्मी मार्केट, त्यानंतर पंचगट्टा या मार्गानं ही मिरवणूक सिद्धेश्वर मंदिरात पोहोचते. तिथून दुपारी पुन्हा मिरवणूक सुरू होते.
या सगळ्या अडुसष्ट लिंगांना, सोलापुराच्या अवतीभोवती जी ही अडुसष्ट लिंग आहेत, या अडुसष्ट लिंगांना तैलाभिषेक करून मिरवणूक हिरेहब्बू मठामध्ये रात्री परत येते. संमती गट्ट्यावर अक्षता सोहळा होतो. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी होम प्रतिपन सोहळ्यासाठी हिरेहब्बू वाड्यातून नंदी ध्वजांची मिरवणूक सुरू होते. नंदी ध्वजांना विद्युत रोषणाई करण्यात येते. हे नंदी ध्वज रात्री दहाच्या सुमारास होम मैदानावरील होमकुंडाजवळ पोहोचतात. होम हवनाचा कार्यक्रम आणि कुंभार कन्येच्या अग्निप्रवेशाचा कार्यक्रम होतो. होम हवनानंतर भाकणुकीचाही कार्यक्रम होतो. नंतरच्या दिवशी होम मैदानावर रात्री आठ नंतर शोभेचं दारुकाम होतं. सिद्धरामेश्वर मंदिराभोवती प्रदक्षिणा करून धार्मिक विधी संपन्न होतात. दुसऱ्या दिवशी नंदी ध्वजाचं वस्त्र विसर्जन म्हणजेच कप्पडकळी आणि प्रसाद वाटप होऊन धार्मिक कार्यक्रमाची सांगता होते. मकर संक्रांत आणि त्यासोबत येणारी गड्ड्याची यात्रा हा सर्व सोलापूरकरांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे हे नक्की. हा झाला मकर संक्रांतीचा वृत्तांत. आता थोडस गड्डा यात्रेविषयी. चला एक फर फेरफटका मारूया गड्ड्यावर. सोलापुरात आम्ही चौपाडात दाते गणपतीजवळ राहायचो. गड्ड्याच्या दिवसामध्ये रोज संध्याकाळी गड्ड्यावर एक चक्करी ठरलेली असायचीच. तेव्हा तेव्हा ना धुळीचा त्रास अजिबात व्हायचा नाही. धूळ असायचीच पण प्रदूषण नसायचं. आता असं आहे ना की आता गड्ड्यावर जावंच नाही वाटत. धुळीचा त्रास होतो हे तर आहेच, पण महत्वाची गोष्ट म्हणजे आता बाल्यावस्था आणि तारुण्य हे दोन्ही इतिहास जमा झालाय, त्याचा परिणाम. बाराबंदी घातलेल्या भक्तांची काठ्यांची मिरवणूक मात्र आजही तशीच आहे. पांढऱ्या रंगाचा विशाल समुद्र उसळल्यासारखा दिसतो, तोही तसाच आहे. सिद्धेश्वर मंदिरही तसंच दिमाखात उभं आहे. सोलापूरकरांची सिद्धेश्वर महाराजांवरची श्रद्धाही तशीच आहे. गड्ड्याच्या यात्रेबद्दलचा लोकांचा उत्साहही तसाच आहे. तरीही काहीतरी निसटल्याची जाणीव होत आहे हे मात्र खरं. प्रत्येक सोलापूरकराच्या आठवणी गड्ड्याच्या यात्रेशी निगडीत आहेत. त्या काळी वसंत पैलवान यांचा ऊसाचा रस, त्यानंतर भाग्यश्रीचा बटाटेवडा ही प्रमुख आकर्षणं असायची. बुड्ढी के बाल म्हणजे गुलाबी रंगाचा जिभेवर तत्काळ विरघळणारा जणू कापूसच. मेरे गो राऊंड म्हणजे आकाश पाळणा. तसंच आरसे महाल. आता हा आरसे महाल म्हणजे मुघले आझम सिनेमातल्या सारखा आरसे महाल नाही बरं का, तर आरसे महाल म्हणजे असा स्टॉल की ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बहिर्गोल अंतर्गोल भिंगांचे आरसे बसवलेले असतात आणि त्या आरशांमध्ये आपलं प्रतिबिंब अगदी हास्यास्पद दिसतं. ते पाहिल्यावर हसू फुटायलाच हवं. अशा आरशांसमोर आपली छबी निहाळणं. <clears throat> Pannalal गाढव हा एक प्रशिक्षित गाढवाचा मजेदार शो असे. आज आंघोळनगरचा कोण आलाय असे काही उटपटांग प्रश्न मालकानं विचारल्यावर <clears throat> ते गाढव कोणापाशी तरी जाऊन उभं राहायचं आणि ज्यापाशी तो जाऊन ते गाढव जाऊन उभं राहील तो बापडा उभाच खजील व्हायचा. अशा छोट्या छोट्या गोष्टी खूप आनंद देऊन जायच्या. त्या काळात सोलापूरकर हा प्रचंड चित्रपट वेडा होता, आजही आहेच. आम्ही त्याला काही अपवाद नव्हतो. गड्ड्याच्या यात्रेत गाजलेल्या चित्रपटातली काही दृश्य तिकीट लावून दाखवायचे, तेही आम्ही आवडीनं बघायचो. तसंच दुसरं एक मोठं आकर्षण होतं ते म्हणजे मौत का कुआं, फटफटी. फटफटी म्हणजे मोटरसायकल, मोटरबाईक. हो, फटफटीच हाच तेव्हाचा प्रचलित शब्द. आजकाल हा शब्द तरुण पिढीला माहीत असेल की नाही शंकाच आहे. तर अशा या फटफटीवर जांबाज तरुणांनी केलेल्या चित्तथरारक कसरती बघायला खूप मजा यायची. भाग्यश्रीचा जोशांचा बटाटावडा, त्यासोबत टिपिकल सोलापुरी झणझणीत शेंगदाण्याची चटणी आणि वरती लिंबाची फोड. वसंत पैलवानांचा उत्तम पुंड्या उसाचा रस. कालांतरानं रामप्रसाद लक्ष्मणप्रसाद असा चटकदार चिवडाही गड्ड्यावर मिळायला लागला. पण राजवाडे चौकातला आमचा नामदेव चिवडाच मस्त. तसंच तिखट कचोरी हा प्रकार सोलापुरात तेव्हा खूप मस्त मिळायचा, आजही मिळतो. तिखट कचोरी हा खास सोलापुरी प्रकार आहे. कचोरी म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर गोड कचोरीच येते, पण सोलापुरातली कचोरी ही तिखट कचोरी असते. मोठ्या आकाराच्या तळ जाडसर असलेल्या पुरीत चटकदार फरसाण, असा झणझणीत तिखट रस्सा वगैरे भरून वर बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, कांद्याची पात आणि भुरभुरलेली शेव, मस्त फक्कड जमून जात जाते ही कचोरी. <clears throat> असं होतं ना, त्या काळात ताणतणाव अजिबात नव्हते. पण मध्यम वर्गाची आर्थिक स्थिती आहे <clears throat> तीही अगदी <clears throat> बेताचीच असे.
या ज्या सगळ्या चैनी आहेत त्या गड्ड्याच्या यात्रेत आणि त्याही एखाद्या दिवशीच मिळायच्या, इतर दिवशी आपलं नुसतीच भटकंती. दात होते तेव्हा चण्यांची चणचण होती, आता चणे आहेत पण दात मजबूत नाही आहेत. आज साठीच्या आसपास असणाऱ्या समस्त सोलापूरकरांना खयालों की दुनिया में, आठवणींच्या अद्भुत प्रदेशात घेऊन जाणारा हा उत्सव नक्कीच कुठेतरी अपील होईल. Down memory lane. पुन्हा एकदा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बरं आहे तर मग पुन्हा भेटूया.